Ahilyanagar शहरातील बांधकाम आणि पाडकामाच्या कचऱ्यावर प्रक्रिया करण्यासाठी महानगरपालिकेने C&D waste treatment प्रकल्प उभारलाय. अहिल्यानगर शहरातील सावेडी येथील कचरा डेपोच्या जागेत महानगरपालिकेनं बांधकाम आणि पाडकामाचा राडा टाकाऊ साहित्यावर प्रक्रिया करण्याकरिता C&D waste treatment प्रकल्प उभारला असून सुमारे 4 कोटी 70 लाख रुपये खर्चून उभारलेला आणि 50 टन क्षमता असलेला हा प्रकल्प कार्यान्वित करण्यात आला असून त्याची चाचणी सध्या सुरू आहे. खासगी संस्थेमार्फत हा प्रकल्प चालविण्यात येणार असून त्यातून निर्मिती होणाऱ्या उत्पादनाची विक्री होऊन त्यातून मनपाला उत्पन्न मिळणार असल्याची माहिती आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी दिली आहे. महानगरपालिकेने सन 2022 मध्ये या प्रकल्पासाठी कार्यारंभ आदेश दिला होता, मात्र काही तांत्रिक अडचणींमुळे हा प्रकल्प रखडला होता. आता आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी या अडचणीवर मार्ग काढत प्रकल्पाचं काम पूर्ण करून घेतलंय. शहरात इमारतींचे पाडकाम आणि बांधकाम सुरू असलेल्या ठिकाणी वाळू, सिमेंट, गज असा विविध प्रकारचा कचरा रॅबिट साचलं जातं. अशा कचऱ्याची विल्हेवाट लावण्यासाठी आणि त्याचा अधिकाधिक पुनर्वापर करण्यासाठी हा प्रकल्प उभारण्यात आलाय. या प्रकल्पातील यंत्राद्वारे आलेल्या C&D वेस्टचे प्रथम विलगीकरण होईल, त्यानंतर या साहित्यापासून पेव्हर ब्लॉक तयार करून त्याची विक्री केली जाईल. यातून मनपाला आर्थिक उत्पन्न मिळेल, तसेच नगर शहरात इतरत्र साचणाऱ्या राडारोड्याचं प्रमाण देखील कमी होईल, असं आयुक्त यशवंत डांगे यांनी स्पष्ट केलंय. तसेच शहरात जिथे इमारत पाडण्याचं किंवा बांधण्याचं काम सुरू असेल अशांना पाडकामाचा कचरा इतरत्र टाकता येणार नाही. त्यांना हा कचरा प्रकल्पात आणून टाकावा लागणार आहे. रस्त्याच्या कडेला अथवा मोकळ्या जागेत इतरत्र कुठेही बांधकाम आणि पाडकामाचा कचरा टाकल्यास संबंधितांवर महानगरपालिकेकडून दंडात्मक कारवाई करण्यात येणार असल्याचा इशारा आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी दिलाय. Bureau report, news today 24, Ahilyanagar.